maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दिनांक 1 जून रोजी आमच्याकडे पिंपरी चिंचवड ॲक्च्युअलमध्ये तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्हाला आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील अंमलदार गणेश सावंत यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आम्ही एक 3 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले होते. त्यामध्ये उमेश चंद्रकांत केदारी, मंथन सातकर आणि विशाल खानेकर अशा 3 गुन्हेगारांची नाव आहेत. त्यांच्याकडून आम्हाला 5 पिस्टल 20 राऊंड मिळालेले होते. सदर आरोपींना आम्ही तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर आरोपी हे सराईत अभिलेखावर गुन्हेगार आहेत आणि हे संघटित गुन्हे करत आहेत. हे संघटित गुन्हे करत असल्याकारणाने आणि अभिलेखावर गुन्हेगार असल्याने यांना आळा घालण्याकरता आणि त्यांच्यावर आम्ही तत्काळ कडक कारवाई मोकान्वये कारवाई केलेली आहे. यांना मोका कलम यांच्या सदर गुन्ह्यामध्ये आम्ही वाढ केलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास इथून पुढे माननीय आमचे ACP विशाल हिरे साहेब हे करत आहेत. यामध्ये आम्ही नागरिकांना असं आवाहन करल्यामध्ये की कोणी पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीमध्ये इथं कुठे कोणी बेकायदेशीर पिस्तूल बाळगू नये, विक्री करू नये किंवा पिस्तुलांचा बाळगून तरी दहशत माजू नये. ह्या आरोपींनी यामध्ये असाच त्यांचा विक्री करण्याकरता आणि दहशत माजवण्याकरता ही पिस्तूल आणल्याचं निष्पन्न झाल्याने आम्ही यांच्यावर मोकाविरुद्ध कडक कारवाई केलेली आहे. तर यापुढे कोणीही जरी असे कारवाई पिस्तूल अवैधरित्या बाळगेल किंवा काही तस्करी करेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल याच प्रकारे.